जी माहिती आत्ता आहे महायुतीच्या बाबतीत ती खूप इंटरेस्टिंग आहे. महायुतीची उद्या अमित शहा मुंबईत महायुतीच्या नेत्यांची बैठक घेत आहेत आणि त्यामध्ये एक निरोप असा देत आहेत अशी माहिती मिळते आहे की त्यामुळं महायुतीमध्ये मोठे स्फोट होणार आहेत. खास करून शिंदे गटात मोठे स्फोट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लक्षात घ्या, आत्ताच्या घडीला महायुतीकडे एकूण सदोतीस खासदार आहेत, म्हणजे बावीस हे स्वतः भाजपचे, भाजपसोबत एक असलेल्या नवनीत राणा म्हणजे तेवीस, बावीस यासाठी म्हणतो की पुण्याचे खासदार गिरीश बापट यांचं निधन झालेलं आहे, पण ती जागा पुण्याची भाजपकडे आहे, म्हणजे चोवीस जागा या ठिकाणी भाजपचे खासदार, एक गिरीश बापट सोडा तेवीस आणि नवनीत राणा एक, म्हणजे भाजप बावीस, नवनीत राणा तेवीस. पण नवनीत राणांच्या बाबतीत असं आहे की त्यांच्या बाबतीतला तो जात प्रमाणपत्राचा निर्णय आहे तो सुप्रीम कोर्टानं राखीव ठेवला आहे, पण पंधरा दिवसात तो निर्णय येणार आहे. चर्चा अशी आहे की अमरावतीची जागा जर का शिंदेंना दिली तर आनंदराव अडसूळ हे उमेदवार राहतील आणि मग त्यांना न्याय दिल्यासारखं महायुती दाखवेल अशी एक चर्चा आहे. आणि यासाठी नवनीत राणा असतील, त्यांचे पती रवी राणा असतील, हे खूप प्रयत्न करतायत की सुप्रीम कोर्टाचा निकाल येऊ नये आणि उमेदवारी अर्ज त्यांचा भाजपच्या तिकिटावरती ती जागा अमरावतीची भाजपनं घेऊन उमेदवारी दाखल करावी यासाठी त्यांचे प्रचंड प्रयत्न चाललेले आहेत. पण भाजप श्रेष्ठींच्या मनात काय हे अजून काही कळायला मार्ग नाही. सांगायचं तात्पर्य हे आहे की भाजप हे स्वतः त्यांचे बावीस, एक नवनीत राणा तेवीस आणि पुण्याची जागा गिरीश बापट यांचं निधन झाल्यावर चोवीस प्लस तेरा खासदार हे शिंदे गटाच्या शिवसेनेचे आहेत. एक अजित पवार गटाचे सुनील तटकरे रायगडची जागा आहे, म्हणजे किती झाले टोटल? चोवीस प्लस तेरा सदोतीस आणि एक अडोतीस, अडोतीस जागा ह्या महायुतीच्या आत्ता आहेत आणि उरलेल्या ज्या आहेत एम I एमची एक आणि बाकीचे मग काँग्रेस राष्ट्रवादीच्या. तर आत्ता सांगायचं असं आहे की ह्या ज्या अडोतीस जागा आहेत यामध्ये रायगडची जी जागा आहे ती अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल असते, स्वतः उमेदवार आहेत, त्यांनी जाहीरही केलेलं आहे. अजित पवारांना पुन्हा जी लढायची जागा आहे ती आहे बारामतीची, तिथे सुनेत्रा पवार ह्या जवळजवळ आता त्यांची उमेदवारी नक्की झालेली आहे सुप्रिया सुळेंच्या विरोधात. बारामती रायगड ह्या दोन जागा हक्काच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या झाल्या. त्यानंतर आणखी चार जागा म्हणजे एकूण पाच ते सहा जागा ह्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटू शकतात अशी माहिती आपल्याला मिळते आहे. आणि त्या दृष्टीनं नऊ ते दहा जागांवरती प्रस्ताव जो आहे तो अजित पवारांनी भाजपकडे दिलेला आहे. त्या जागा अशा आहेत, रायगड बारामती ह्या झाल्या दोन, शिरूर तिथं त्यांच्याकडे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे महायुतीमध्ये ठरल्याप्रमाणे हे अजित पवारांकडे जाऊ शकतात आणि तशी जोरदार चर्चा आहे. त्यानंतर परभणीमध्ये राजेश विटेकर यांना जर का उमेदवारी संजय उर्फ बंडू जाधव जे ठाकरे गटाचे उमेदवार विद्यमान खासदार आहेत तर तिथं तुल्यबळ सामना होईल म्हणून ती जागा अजित पवार मागतायत. धाराशिव उस्मानाबादची जागा, गॅझेटमध्ये उस्मानाबाद नाव असणार आहे लोकसभेला, धाराशिवची जागा आहे तिथे अजित पवारांची इच्छा आहे की ती जागा ही त्यांच्या गटाला मिळेल, त्यांच्याकडे तिथं उमेदवार आहे. त्यानंतर बुलढाणा तिथं राजेंद्र शिंगणेंसाठी ती जागा जर का मिळाली तर तसा प्रयत्न हा अजित पवारांचा चालला आहे. गडचिरोलीला कॅबिनेट मंत्री बा धर्मराव बाबाराव आत्राम हे चांगले उमेदवार असू शकतात, भाजपला पटवून ते देऊ शकतात. त्यामुळे गडचिरोलीची जागा जर का अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला गेली तर नवल वाटू नये. त्यानंतर म्हाडामध्ये अजित पवारांचं असं म्हणणं आहे की संजय मामा शिंदे असतील, रामराजे नाईक निंबाळकर असतील असे उमेदवार आहेत. आणि एक माहिती आपल्याला अशी मिळते आहे की रण रणजित नाईक निंबाळकर जे आहेत विद्यमान खासदार म्हाडाचे, यांच्याविषयी भाजपमध्येच दुमत आहे, त्यांना पुन्हा तिकीट रिपीट होईल की नाही डाऊट. त्यानंतर हिंगोलीमध्ये जसं मी आधी म्हणालो की अजित पवार गटाकडनं आणि शरद पवार गटाकडनं सूर्यकांता पाटील ह्या जर का आपल्या उमेदवार आल्या तर निवडून येऊ शकतात आणि त्यांची अलीकडची वक्तव्य ही भाजप विरोधी मोदी विरोधी सुरू झालेली आहेत. तेव्हा त्या कोणत्या गटाकडनं मे बी शरद पवार गटाकडनं उभ्या राहतील का? पुन्हा शरद पवारांनीच त्यांना केंद्रीय राज्यमंत्रीपद दिलं होतं तेव्हा पुन्हा त्या भाजपमध्ये मध्यंतरी गेल्यात, पण त्या पुन्हा शरद पवार गटाकडे येतात का त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे हे बघायचं आहे. आणि it's a very valid point, Suryakanta Patil यांचं पुनरागमन लोकसभेत या निवडणुकीच्या निमित्तानं होऊ शकतं का? त्यानंतर सातारची जागा अजित पवारांना हवी आहे. अजित पवार यांचं असं म्हणणं आहे की मकरंद आबा पाटील हे एक तुल्यबळ उमेदवार श्रीनिवास पाटलांच्या विरोधात असू शकतात, पण भाजप मात्र ती जागा सोडायला तयार नाही आहे. उदयनराजे भोसले यांना तयारी करायला भाजपने सांगितलेलं आहे आणि पुढच्या यादीमध्ये कदाचित सातारवरनं उदयनराजे भोसले उमेदवारी अर्जासाठी त्यांची उमेदवारी जाहीर भाजपकडनं केंद्रीय मुख्यालयातनं होईल अशी शक्यता दिसते आहे. त्या दृष्टीनं पावलं पडतायत. तर अशा नऊ दहा जागांचा प्रस्ताव हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं दिली आहे. मग तुम्ही म्हणाल की भाजपचं स्वतःचं काय? आपल्याला जी माहिती मिळते आहे त्यानुसार महायुतीचं जागा वाटप आणि उमेदवारांची निवड ही सगळी भाजपकडनं होणार आहे. म्हणजे तुम्ही भाजपच्या केंद्रीय समितीकडे प्रस्ताव द्या, केंद्रीय समिती त्यांच्या सर्वेनुसार ठरवेल की शिंदेंचे कोणते उमेदवार असावेत, शिंदेंचे किती खासदार रिपीट व्हावेत, अजित पवारांच्या कोणत्या उमेदवारी योग्य आहेत किंवा किती जागा सोडायच्या, या संदर्भात भाजप श्रेष्ठी निर्णय घेतील असं महायुतीमध्ये उद्या अमित शहा यांच्याकडनं राज्यातले मग ते एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील आणि भाजपचे नेते यांना सांगण्याची दाट शक्यता आहे.
आत्ता जी माहिती मिळते आहे त्यानुसार भाजप बत्तीस ते पस्तीस बत्तीस ते पस्तीस जागांवरती कमळ चिन्ह घेऊन उमेदवार उभं करण्याच्या तयारीत आहे. मग तुम्ही म्हणाल की भाजपनी गेल्या वेळेस पंचवीस जागा लढवल्या, तेवीस जिंकल्या. आता यावेळेस ते बत्तीस ते पस्तीस जागा कमळ चिन्हावरती लढवू पाहतायत. आणि म्हणून मग एक असा चर्चा चाललेली आहे की आज जे महाराष्ट्रातले महायुतीचे विद्यमान खासदार आहेत यापैकी काहींचा तर आकडा जास्त आहे, पण किमान डझनभर खासदार हे लोकसभेच्या रिंगणात दिसणार नाहीत. म्हणजे यांची तिकीटं ही भाजप श्रेष्ठींकडनं कापली जाण्याची दाट शक्यता आहे आणि यामध्ये मोठी कुऱ्हाड ही शिंदे गटाच्या शिवसेनेवर बसण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. प्लस भाजपचं असं चाललेलं आहे, ते खूप इंटरेस्टिंग आहे की सहा ते सात आमदार असलेल्या सध्या विधानसभेमध्ये त्यांना उमेदवार म्हणून उभं करायचं आणि त्यामध्ये जी नावं चर्चेत येत आहेत ती अफलातून आहेत. म्हणजे अतुल सावे की भागवत कराड यांना औरंगाबादमधून तिकीट द्यायचं, ती जावरती भाजप क्लेम सांगते. सुधीर मुनगंटीवार यांना चंद्रपूरमधून उभं करायचं कारण त्यानिमित्तानं सुधीर भाऊंनी आत्ता काल परवाकडं ताडोबा महोत्सव घेतला, अशी पण चर्चा आहे. त्यानंतर गिरीश महाजन यांना रावेरमधनं उभं करायचं का, म्हणजेच मग रावेरच्या विद्यमान ज्या रक्षा खडसे आहे त्यांचं तिकीट कापलं जाईल. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांना वर्ध्यातनं उभं करायचं का, कारण तेली समाज मोठा डॉमिनंट आहे तिकडे. रामदास तडस हे सुद्धा सध्याचे विद्यमान खासदार वर्ध्याचे हे तेली समाजाचेच आहेत, पण चंद्रशेखर बावनकुळे यांना यायचं का, कारण त्यांचा चेहरा आपण प्रदेशाध्यक्ष म्हणून मोठा केला आहे, तर तसाही विचार भाजप श्रेष्ठी करू शकतात. त्यानंतर आकाश फुंडकर यांना अकोल्यामध्ये उमेदवारी द्यायची का, ही सुद्धा एक चर्चा चालली आहे, कारण भाऊसाहेब फुंडकर, पांडुरंग फुंडकर हे अकोल्याचे या आधी खासदार राहिलेले आहेत आणि लोकसभेचे सध्या विद्यमान आमदार आहेत आकाश फुंडकर. त्यानंतर राम सातपुते, सोलापूर राखीव मतदारसंघ आहे, सध्याचे जे कोणी स्वामी आहेत त्यांच्याविषयी काही चांगलं मत नाही आहे भाजपमध्ये आणि त्यांचं तिकीट जवळजवळ कापलं गेलेलं आहे, पण त्यांच्या ठिकाणी उमेदवार कोण, तर राम सातपुते यांचं नाव ऐनवेळी जर का भाजपच्या यादीत आलं तर नवल वाटू नये. त्यानंतर रवींद्र चव्हाण किंवा संजय केळकर किंवा विनय सहस्त्रबुद्धे यांचं नाव ठाण्याच्या लोकसभेसाठी चाललंय, ती ठाण्याची जागा भाजप घेते आहे शिंदेकडनं, असंच ठरलेलं आहे. दक्षिण मुंबई राहुल नार्वेकर उमेदवार असतील का, ती सुद्धा एक चर्चा आहे की ऐनवेळी काही वेगळंच नाव येईल. त्यानंतर विनोद तावडे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याही नावाची चर्चा ही गोपाळ शेट्टी जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या जागेवर चालली आहे, म्हणजे उत्तर मुंबईवरती. तर अशी जी चर्चा आहे, उदयनराजे भोसले जसं मी आधी सांगितलं सातारासाठी, त्यानंतर फडणवीसांचं नाव उत्तर पूर्व मुंबईसाठी पण चर्चेत आहेत, म्हणजे ते काही असं एकदम कन्फर्म नाही आहे, जस्ट चर्चेत आलंय. मोदी शहा नड्डा काय निर्णय घेतील हू नोज, भाजपमध्ये कोणालाच काही माहिती नसतं.
गोपीचंद पडळकर यांना सांगलीची उमेदवारी दिली जाईल का, ही सुद्धा एक चर्चा आहे. म्हणजे ह्या चर्चा मी सांगतोय ज्या आत्ता ज्यावरती विचार होतोय. महायुतीमध्ये धक्कादायक उमेदवारी जाहीर होतील. जवळपास जी माहिती मिळते आहे महायुतीतल्या शिंदे गटाच्या निम्मे खासदार घरी बसतील, निम्म्यांना तिकीटं मिळतील. शिंदे कितीवर कॉम्प्रोमाइज करतात आणि भाजपला ते सांगू शकतात का? आणि मी ते जाणीवपूर्वक काही वाक्य लिहून काढली. अठरा खासदारांना रिपीट शिंदेंना उमेदवार म्हणून करता येईल का, तर ते नाहीये. कारण अठरा जरी त्यांचे शिवसेनेचे दोन हजार एकोणीसला आले होते आणि त्यांनी बा बावीस जागा लढवल्या होत्या आणि आता ते म्हणतायत की बावीस जागा आमच्या आम्हाला मिळाल्या, तसं नाही. आत्ता विद्यमान जे तेरा खासदार आहेत शिंदे गटाच्या शिवसेनेचे, त्या तेरापैकी कितींचा पत्ता कट होतो हीच मोठी बातमी आहे. आणि आपल्याला जी माहिती मिळते आहे सात ते आठ जागा शिंदे फार फार तर आपल्या पदरात पाडू शकतील महाशक्तीकडनं. म्हणजे महाशक्तीकडनं मुख्यमंत्री पद मिळवणं फार सोपं झालं, पण महाशक्तीकडनं शिंदेंना आपले तेरा खासदारांसाठी पुन्हा उमेदवारी मिळवणं महाकठीण काम आहे, असं मला एका भाजपच्या नेत्यांनी खाजगीत सांगितलंय.